Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस येथे अल मदद युथ फाउंडेशनच्या वतीनं ईद-ए-मिलाद, आमदार विश्वजीत कदम, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांची उपस्थिती. अल मदद युथ फाउंडेशन पलूस यांच्या वतीनं महात्मा गांधी चौक येथे ईद-ए-मिलाद सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आयोजन करण्यात आलेल्या ईद ए मिलादच्या कार्यक्रमासाठी आमदार डॉक्टर विश्वजीत कदम, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी उपस्थित राहून सर्व मुस्लिम समाज बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी काँग्रेस गटनेते सुहास पुदाले, नगरसेवक विशाल दळवी, ऋषिकेश जाधव, नितीन जाधव, अमोल भोरे, मिलिंद डाके, नितीन खारकांडे, मानसिंग इनामदार, राष्ट्रवादीचे दिगंबर पाटील, सूर्यकांत बुचडे, पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडीचे प्रमुख निलेश येसुगडे, कपिल गायकवाड, शिवसेनेचे विनायक गोंदिल, संदीप शिंदे, भाजपचे मिलिंद पाटील, उद्योजक सर्जेराव नलवडे, रामानंद पाटील यांच्यासह विविध संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन अल मदद युथ फाउंडेशनचे अध्यक्ष आशफाक मुल्ला, उपाध्यक्ष मुझफ्फर मुल्ला, वसीम मुल्ला, सरदार मुजावर, सिराज सुतार, रियाज मुल्ला, परवेज मुल्ला, मुस्तफा मुल्ला, याकूब मुल्ला, शकील मुजावर, सलीम मुल्लानी, तौफिक मुल्ला, आमिर पटेल यांच्यासह पलूस आणि परिसरातील सर्व मुस्लिम बांधव उपस्थित होते.
बांधवांनी एक अत्यंत चांगला आणि भावनिक असा निर्णय घेतला की आपलं ज्या दिवसाची ईद 17 तारखेला माझ्या माहितीने होती, 16ला ईद होती, त्या दिवशी ती न साजरी करता त्याचे जे काय आपले जुलूस काढायचे आहेत, मिरवणुका काढायच्या आहेत, ते आपण 18 तारखेच्या पुढे काढूया असा निर्णय महाराष्ट्रभर सगळ्याच आमच्या मुस्लिम बांधवांनी घेतला. आणि खरं तर मी महाराष्ट्राचा एक नागरिक, पलूस कडेगावचा लोकप्रतिनिधी या नात्याने मी आपल्या सगळ्या मुस्लिम बांधवांचे मनापासून खरं आभार मानतो. आणि आज ही तारीख आपल्या पलूस येथील मुस्लिम बांधवांनी निवडली आणि परवा गणेशोत्सवाच्या सणाच्या निमित्ताने मी ज्यावेळेस पलूस शहरातल्या आरत्यांना भेट देत असताना, मंडळांना भेट देत असताना समाजातली काही मंडळी मला भेटली आणि त्यांनी सांगितलं की रविवारी आम्ही ही पैगंबर जयंतीच्या निमित्ताने सकाळी आम्ही मिरवणूक काढत आहोत, आपण त्याला आवर्जून उपस्थित राहावं यासाठी त्यांनी मला सूचना दिली, विनंती केली. खरं आमच्या परंपरेतला.
बघितलंय.
पाहिजे. परंतु या समाजात असं नाही. तरुण पिढी जी आहे ती कष्टाळू आहे, जुनी पिढी पण कष्टाळू आहे आणि जाती धर्मात राजकारणासाठी तेढ निर्माण करायचा प्रयत्न केला जातो. परंतु आता हे सगळं करायला कुणाला वेळ नाही. कुठल्या समाजातल्या पोरांना अलीकडच्या वेळ नाही. सगळ्या समाजातली मुलं जिची तिची प्रत्येक उद्योगधंद्याला लागलेली आहे. आणि या समाजामध्ये आणि दुसरी एक चांगली गोष्ट, लग्नाचा प्रॉब्लेम येत नाही. तिकडं नोकरी असली तरच पोरगी देणार हिंदू धर्मामध्ये. तसं मुस्लिम समाजामध्ये काय पोरग करतं, उद्योगधंदा काय करतं, त्याच्यावर लगेच त्याचा विषय संपतो. आणि इतर समाजातल्या तरुण पिढीनं या मुलांचा आदर्श घेतला पाहिजे. तुम्ही कुठल्या